अगदी भसाभस जर केस तुमचे गळत असतील आणि तुम्हाला 15 दिवसाचा जर रिझल्ट हवा असेल तर हा ज्यूस फक्त तुमच्यासाठी आहे, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. केस silky shiny होण्यासाठी, विरळ केस दाट होण्यासाठी, घनदाट होण्यासाठी आज मी तुमच्यासाठी एक परफेक्ट रेसिपी घेऊन आलेली आहे. 20 ते 25 वर्षातच हल्ली केस इतके प्रचंड गळू लागतात, तर ते का गळू लागतात त्याचं कारणही मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यावर उपायही मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, अगदी आपल्या घरामध्ये घरभर केस इकडे तिकडे आपल्याला पडलेली दिसतात, याची कारणंही आपण समजून घेऊ आणि त्यावर उपायही समजून घेऊ. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, अजिबातही स्किप करायचा नाही आहे. तर मी जया आणि Jaya's kitchen and healthमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि हो, ह्या ज्या आरोग्यदायी गोष्टी आहे, हे जे आरोग्याचे पदार्थ आहे हे आपल्या किचनमध्येच आहे आणि आपल्याला फक्त घेऊन त्याचा उपयोग करायचा आहे. आणि आहारात बदल तर जीवनात बदल, हे मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. थोडासा आहारामध्ये बदल करा तर जीवन कसं बदलेल किंवा आपल्या शरीरावर त्याचा कसा फायदा होईल या गोष्टी मी तुम्हाला वारंवार सांगत असते आणि त्यावर मी तुम्हाला व्हिडिओही, प्रॅक्टिकल व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे आणि याचा वापर तुम्ही पुरेपूर करून घ्यायचा आहे. एका व्यक्तीला जरी माझ्या व्हिडिओ थ्रू जर एखाद्या व्यक्तीला जरी फायदा झाला तरी माझा व्हिडिओ कारणी लागला असं मी समजेल. भारतीय स्वयंपाकघरामध्ये अनेक मसाले वापरले जातात जे जेवणाची चव तर वाढवतात, पण आरोग्यदायी इतके फायदेशीर असतात की त्याचे फायदे अगणित असतात. त्यामध्ये कढीपत्ता जेवणाची चव वाढवतो. कढीपत्त्याशिवाय कोणतीही फोडणी अपूर्णच आहे. कोणत्याही रोगापासून कढीपत्ता आपला बचाव करत असतो. कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम, लोह, phosphorus, vitamin A, vitamin B, vitamin C यासारखे खनिजे आपल्याला आढळतात. कढीपत्त्याचे सेवन केल्याने शरीरावरची जी सूज आहे ती सुद्धा कमी होते. आणि जर तुमचे केस पातळ असतील, केस खूप विरळ असतील तर ते केसही घनदाट होतात. जर अशा पद्धतीनं ज्यूस तुम्ही करून जर पिलात तर मधुमेह रुग्णांसाठी तर रामबाण उपाय म्हणजे हा ज्यूस आहे. हे बघा, ज्यूस जरी एक असला तर त्याचे फायदे हे अनेक असतात. कढीपत्ता रक्तातील साखर तर कमी करतोच आणि इन्सुलिन संवेदनशीलता पण वाढवतो. केस काळे होण्यासाठी मदत करते. केस silky shiny होण्यासाठी आपल्याला कढीपत्ता मदत करत असतो. पण कढीपत्ता वापरायचा कसा, त्याचा ज्यूस बनवायचा कसा, कारण आपण तर फोडणीचा कढीपत्तासुद्धा काढून फेकत असतो. तर त्यासाठी मी 8 ते 10 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहे.
आणि आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचे आहे 5 ते 6 आवळे घ्यायचे आहे. अगदी फ्रेश आवळे आहे. आवळ्याचा सीझन गेलेला आहे, पण माझ्या व्हिडिओखाली मला एकाची कमेंट्स आलेली होती की ताई माझे केस खूप गळत आहे आणि माझ्या गळणाऱ्या भरपूर गळणाऱ्या केसांवर काही तुम्ही तात्काळ उपाय सांगा. त्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि 15 दिवसात तुम्हाला रिझल्ट येणार आहे. जर तुम्हाला जास्त टक्कल पडलेलं असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो तुम्हाला कंटिन्यू 3 महिने करायचा आहे. दरवर्षी तुम्ही 3 महिने करायचा आहे. खरंच खूप छान रिझल्ट तुम्हाला येणार आहे. या ठिकाणी मी 5 आवळे घेतलेले आहेत, छान असे मस्त हिरवेगार आहे. सीझन तर गेलेला आहे पण तरी पण थोडेफार आवळे आपल्याला बाजारात मिळतच आहे. अशा पद्धतीने 5 ते 6 आवळे आपल्याला घ्यायचे, बारीक कटिंग करून घ्यायची आवळ्यांची. आणि इतकी सुंदर हे आवळे आहे, इतका बहुगुणी आवळा आहे. तुम्हा सर्वांना, मला आणि तुम्हाला सर्वांना, आपल्या लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवळ्याचे गुण माहिती आहे. आवळा केसांसाठी किती उपयोगी आहे, किती शरीरासाठी हेल्दी आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी मी छोटे छोटे आवळ्याचे असे काप करून घेतलेले, त्यातल्या बिया बाजूला करून घेतलेल्या आहे. 5 आवळे घ्यायचे, 2 व्यक्तींना जर ज्यूस प्यायचा असेल तर 5 आवळे घ्या तुम्ही आणि कढीपत्त्याचे 8 ते 10 पानं तुम्ही घ्या. आणि कढीपत्त्याचा ज्यूस मला माहिती आहे, तुम्ही जर याच्यातला पोह्यांमधला किंवा फोडणीला घातलेला कढीपत्ता जर तुम्ही खात नाही तर ज्यूस काय पिणार आहे, पण ज्यूस हा खरंच खूप उपयुक्त आहे. आणि त्यासाठी मी गुळही घालणार आहेत, कारण निरसा ज्यूस तो तुम्ही पिणार नाही, कारण तुम्हाला गोड चवीला गोड असंच हवं असतं. हा ज्यूस जो आहे तो थोडासा तुरट लागतो, बाकी त्याचं काही कडू वगैरे अजिबात लागत नाही. तर आवळे मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये म्हणजे चटणी जारमध्ये त्याला आवळ्यांना मी घालून घेतलं आहे. आणि आता इथे जे 8-10 पानं जे आहे ते पण आपण कढीपत्त्याचे मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. दोनच वस्तू या घातलेल्या आहे, खूप महत्त्वाच्या ह्या दोन गोष्टी, आणि ह्या दोन गोष्टींमुळेच आपले केस एवढे सुंदर आणि शायनी होणार. तर मिक्सरमधून मी अशी चटणी म्हणजे रफली घेतलेली फिरवून, तर आता यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर ही रफली का मी फिरवून घेतली आहे विदाऊट पाणी न घालता, तर आपल्याला आवळा जास्तीत जास्त क्रश करायचा होता व्यवस्थितरित्या. तर आता मी अजून थोडं पाणी घालते आणि त्याची मस्त छानपैकी अशी पेस्ट म्हणजे चटणी एकदम बारीक अशी करून घ्यायची आपल्याला. म्हणजे आवळ्यामधला जो रस आहे किंवा कढीपत्त्यामधला जो रस आहे तो पूर्णतः आपल्या चटणीत त्याचा जो पाणी आहे ते पूर्ण बाहेर येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे आणि अशाच पद्धतीनं ज्यूस बनवायचा आहे. तर यामध्ये बघा तुम्ही मस्त छान असं बघा किती छान अशी चटणी मसाला टाईप झाली आहे.
मस्त झालेली, एकदम बारीक झालेली आहे बघा, एका मिनटामध्ये मस्त छान बारीक झालेली आहे. जर तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये केलं ना तर काय होणार, आवळे अर्धे जरी कापून टाकले किंवा किसून जरी टाकले तरी त्याचं एवढं त्याचा जो रस आहे एवढा निघून येणार नाही. त्यासाठी आपल्याला एक छोटा भांड्याचा वापर करायचा आहे जो घरोघरी असतं आणि कुठल्याही प्रकारचा आपल्याला ज्युसर, मिक्सर किंवा काही वापरायचं नाही आहे. आपल्याला साधा जो मिक्सर असेल घरी त्यामध्येच आपल्याला अशा पद्धतीचं बनवायचं आहे. त्यात मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हिचे तुम्ही 2 ग्लास बनवा, 3 ग्लास बनवा, काहीच हरकत नाही. तुम्हाला पाहिजे तेवढे ग्लास तुम्ही याचे बनवू शकता. 3 ग्लास आरामात होईल, पण मी 2 ग्लास बनवते. आणि हा जो रस आहे हा आपल्याला जो आवळ्याचा आणि कढीपत्त्याचा रस आहे हा आपल्याला उपाशी पोटी घ्यायचा आहे. अर्धा तास काही अगोदर न खाता हा रस आपल्याला घ्यायचा आहे. मग तुम्ही दिवसातून तो कधीही घेऊ शकता. अर्धा तास अगोदर काहीही खाल्लेलं नसावं आणि त्यानंतर अर्धा तास काहीही खाल्लेलं नसावं. अजून पाणी घालून त्याला मस्तपैकी स्वच्छ वॉश करून घ्यायचं, म्हणजे सगळा जो चोथ्यामध्ये जो रस असेल तो पूर्ण खाली निथळून जाईल. अशा पद्धतीचा आपल्याला पाणी घालून आणि व्यवस्थित त्याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी मस्तपैकी आपला कढीपत्ता आणि आवळ्याचा रस तयार झालेला आहे. तर यामध्ये मी जी स्वतः आहे तर मी ह्यामध्ये मी गूळ घालून मी पित नाही. यात मी फक्त सेंदा नमक आणि चाट मसाला जो आहे तो आपण घालायचा आणि प्यायचं. थंड पाणी असेल तर आता उन्हाळा चालू आहे, बर्फ घाला, थंड पाणी घाला, आरामात घ्या. हे खूप नॅचरली आहे आणि तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. अशा पद्धतीचा ज्यूस जर तुम्ही करून पिलात तर BP आहे, शुगर आहे, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा जर त्रास असेल तर तुम्हाला खरंच याचा उपयोग बाकीच्या आजारांमध्येही ह्या ज्यूसचा तुम्हाला उपयोग होणार आहे. फक्त केसांवर नाही तर केसांवर 100% तुम्हाला गुण येणार आहे फक्त 15 दिवसामध्ये. तुम्ही फक्त करून बघायचं आहे. सकाळी जर उपाशी पोटी घेतला तर अगदी उत्तम. जर आपल्या डोक्यावर केस असतील तर आपलं सौंदर्य काही वेगळंच दिसतं आणि ते केस घनदाट आणि शायनी असतील तर मग विचारूच नका. तर ह्या केसांसाठचं जर सौंदर्य आपल्याला टिकून ठेवायचं असेल तर हा ज्यूस आपण आपल्या आहारामध्ये समावेश केलाच पाहिजे. तर या ठिकाणी थोडंसं आपण गार्निशिंग करूया. थोडंसं मीठ, ग्लासचा कडा ज्या आहे त्या ओल्या करून आपण सेंदा नमक आहे त्यावर लावलेलं आहे मी थोडंसं. आणि यामध्ये चिया सीड ऑप्शन आहे, ऑप्शनल आहे, कारण तुम्हाला मी सांगते मला चिया सीडची भरपूर आवड आहे आणि चिया सीडनं अजून एक हे होतं, फायदा होतो का पोटामध्ये पाणी धरून ठेवण्यामध्ये फार चांगली गोष्ट आहे चिया सीड, सब्जा सीड. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे पोट साफ करण्यासाठी चिया सीडचा अगदी छान उपयोग होतो. म्हणून मी कुठल्याही ज्यूसमध्ये चिया सीड घालत असते. तर हा ज्यूस खूप घट्ट होतो, पिल्या जाणार नाही आणि त्यात अजून आपण थंड पाणी ॲड केलेलं आहे, मस्तपैकी बर्फ पण ॲड करणार आहोत आपण. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. त्याने काय होणार आहे, अशीच उपयुक्त माहिती तुम्हाला मी रोज घेऊन येईल, ते व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला भेटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमची मनापासून आभारी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.